नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
तसं पाप आणि पुण्य समप्रमाणात झाल्यामुळे आपणाला नरदेह मिळाला. एवढा अमोल किमतीचा नरदेह, ज्या देहाच्या एका श्वासाची किंमत होत नाही. बरं का, आता आपण सगळे बसलो ना, प्रत्येकाचे श्वास चालू आहे. दिवसाला एकवीस हजार सहाशे हे प्रमाण आहे. एकवीस सहस्र छे सौ दम जात है दिन रात, रात्रंदिवस म्हणून श्वास चालले एकवीस हजार सहाशे. त्याच्यात फरक असा पडतो, माणूस बसला का मिनिटाला बारा चालतात, संथ गती असते. चालायला लागला की अठरावर जाते प्रकरण, झोपला आणि घोरायला लागला की चोवीस वर जातं, आणि जास्त झाल्यावर तू काय समजला हे तीस वर जात. बैठे बारह बैठे बारह चलत अठारह सोती जाय चौबीस, मध्य मास मैथुन में सांस चलत है तीस, बैठे बारह. हे प्रमाण सांगतो मी. बैठे बारह, बसला म्हणजे बारा, चालला की अठरा, झोपल्यावर चोवीस, आणि मांस खाताना मद्य पिताना तीस. हे असे श्वास चालले. हा आता हे पहा, सर्वसाधारण प्रमाण दिलं पंधरा श्वासाचं, मिनिटाला पंधरा, कमी जास्त सगळे करा त्याच्यामध्ये. मिनिटाला पंधरा म्हणजे एकवीस हजार सहाशे होतात दिवसाचे. पंधरा श्वासाने साठ मिनिटाचा गुणाकार करा तर नऊशे झाले. तर हुशार मंडळी आहे, त्याला काही वेळ लागतो का? पंधरा गुणिला साठ बरोबर नऊशे. हे एका तासाचे श्वास झाले नऊशे, दिवसाचे बारा तास. आता बारा गुणिला नऊशे, बार शून्य शून्य बार शून्य शून्य बार नऊ एकशे आठ, दहा हजार आठशे. पूर्वी काय काम करतो, थोबाडीत द्यायचे गुरुजी नाही गणित चालतो, पाठ करावं लागत होतं, पावकी नेमकी सवाकी दीडकी अडीची आउटकी परत. म्हणून नव्वदला बारा, बारा शून्य शून्य बार नऊ एकशे आठ, बारा तासाने दहा हजार आठशे होत आहेत दिवसाचे, आणि दहा हजार आठशे रात्रीचे, एकवीस हजार सहाशे चोवीस तासाचे श्वास आपण टाकतो आणि घेतो. आता चोवीस तासाचे श्वास एकवीस हजार सहाशे, तीस दिवस महिना, बारा महिन्याचं वर्ष, शंभर वर्षाचं आयुष्य, त्याच्यातल्या एका श्वासाची किंमत विचार तुम्ही. शंभर एकर जमीन आहे, अर्ध्या एकरात वाडा आहे, मुलं बाळ नाही, नव्वदचं म्हातारं खाली टाकलं आणि पंच्याऐंशीची म्हातारी जवळ बसली, अजून मेलं नव्हतं ते. कसं होईल आता? किती दिवसापासून म्हणत आली नाही माझ्या बहिणी तुमच्या भावाचं दत्तक घ्या म्हणून, शंभर एकर जमीन आहे, अर्ध्या एकरात वाडा, वारसदार नाही कोणी.
म्हातारं गरम डोक्याचं होतं, मेलो नाही अजून. आणि प्रतिष्ठित लोक बोलू आणले. पुतण्याच्या नावानं दत्तकपत्र तयार झालं. काटकरजी, दत्तकपत्राचं वाचन झालं. म्हाताऱ्याच्या हातात पेन दिला, इथं सही करा. म्हाताऱ्यानं सहीसाठी पेन टेकवला, बिना सहीचा मेला. माझा प्रश्न आहे, शंभर एकरामधलं किती एकर विकल्यावर सहीपुरता एक श्वास टाकेल? नरदेहाच्या एका श्वासाची किंमत होत नाही. असे एक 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 श्वास जात है तीन लोक का मोल. त्रैलोक्य एकीकडे, नरदेहाचा एक श्वास एकीकडे, असे आपले एकवीस हजार सहाशे श्वास चालले दिवसाला. तीस दिवसाचा महिना, वर्ष बारा महिन्याचं, आयुष्य शंभर वर्षाचं. एवढा अमोल शब्द काय, अमोल किमतीचा नरदेह आम्हाला मिळाला. पण अतिपरिचय झाल्यामुळे त्या देहाचं महत्व आम्हाला वाटत नाही. मग.
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो.
शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीची ठार माणसाचा देह. चांगल्या पदार्थाचं वाटोळ करायचा कार्यक्रम आमचं शरीर करते, हे चांगलं लक्षात घ्या. दगडू हलवायाच्या दुकानात बर्फी भरते समय वजन एक किलो दीडशे ग्राम, किंमत चारशे सत्तर रुपये. सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं लाईट लावून तिथे, पण बर्फी घरी आणली तिचं वाटोळ झालंच. चांगल्याचं वाईट करायचं काम आमचं शरीर करतं. पोटी घालता दिव्यान्न, काही विष्ठा काही वमन, भागीरथीचे घेता जीवन तरी होय लघुशंका.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.